Hello, good morning. मी Geetanjali, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्लॉग थोडा स्पेशल आहे, कारण मी आज माझ्या बाळाला पहिल्यांदा सोडून जॉबला चालली आहे. तर थोडे एक्साइटमेंट पण आहे आणि नर्वस पण आहे. गिल्ट पण वाटते की माझ्या बाळाला मी सोडून जॉबला चालले, पण काय करणार, लाईफ तर पुढे न्यायचीच आहे आणि जॉब करणंही खूप महत्त्वाचं आहे. आणि हे माझं बाळ आहे छोटूसं. सकाळी उठल्यावर मला हे सोडत नाही. आज खूप मला वाईट वाटतंय, माझ्या बाळाला मी सोडून जाणार आहे. हे माझं बाळ आहे, छोटंसं बाळ आहे, खेळकर आहे खूप. आता हे माझं बाळ चाललंय मॉर्निंग वॉकला. त्याचे डॅडा त्याला घेऊन चालले आणि तो सांगतोय की मला बाहेर घेऊन चला. जरा पण ऐकत नाहीये. त्याला टोपी घातली की समजतो की त्याला बाहेर जायचंय. तर आता माझ्याकडे पण येत नाही बघा. इकडे बघ सोनू, या या या. बघा कसा करतोय. त्याला माहिती आहे की त्याला बाहेर जायचंच आहे.
जा मामाकडे.
येतच नाहीये माझ्याकडे बघा. एवढा हुशार आहे ना, खूप हुशार आहे.
जा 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 मामाकडे.
Bye bye bye. इकडे बघ.
बाय नाही, काय नाही, आम्ही चाललो आता.
आता शंभू बाहेर गेलाय त्याच्या डॅडासोबत आणि बाहेर मच्छीवाला आहे, तर बघूया आपण काय मच्छी आहे. आज मला मच्छी घ्यायची आहे आणि संध्याकाळसाठी त्याचं जेवण करायचंय, म्हणून चला तर मग आपण मच्छी बघूया काय आहे.
काय का काय ते लागेल या कांदा तुला करून शकत नाही फक्त तुझ्यासाठी मी तू 200 म्हणतो. मी कोल बारीक कोल 100 वाटतात. आणि काय तुला सांग. खोली पण सगळी मोठी आहे बेटा. 200 सांगते, भाताची कोण बॅग आली आहे आणि त्यात 100 रुपये नाही पैसे नाही होणार बेटा, हे विश्वास हो.
अब मैं अभी यहाँ पे रास्ते में हूँ, 5 मिनट में.
किती किती आहे का तुला? काय म्हणतात आहे का?
टाक तरी दोन तीन टाक ना. आणि
मांदी.
नाही, 50 दे. नाही, पण 50. बांगड्या कशा तो?
शिवानी 100 वाटत आले.
बांगड्या घेतली मच्छी आणि ही मच्छी मी संध्याकाळी बनवणार आहे, कारण आता सकाळचं जेवण मी आवरलंय. आणि ही कोलंबी आहे आणि ही मांदेली आहे. तर ह्याची रेसिपी मी तुम्हाला संध्याकाळी दाखवेन. तर आता मी रेडी झाली आहे जॉबला जाण्यासाठी. सांगायचं तर असं आहे होणं म्हणजे करिअर थांबत नाही, पण कठीणही आहे करणं सगळं, पण तरीसुद्धा मी प्रयत्न करते दोन्ही गोष्टींनी सांभाळायच्या. आणि आता मी चालले जॉबला, चला तर आपण जाऊया. आणि हे इथे माझं बाळची तयारी करून मी त्याला असं झोपवलं आहे.
आता मी रिक्षा पकडली आहे आणि आता जॉबला चालली. चला तर मग जाऊया. तर मी उतरली ऑटोमधून आणि आता चालली. फ्रेश चालल्यामुळे थोडासा दम लागलाय. आता मी ऑफिसमध्ये पोचली, पण मन तर नाही लागणार आहे. थोडंसं बाळाकडे लक्ष आहे माझं. बघू मग आजचा दिवस कसा जातोय माझा. आता मी निघाले जॉब घरी जायला आणि आता मला कधी घरी पोचते असं झालंय, कारण माझ्या बाळाला बघितलं नाहीये. त्याला जाऊन पहिलं भेटणार मी. चला तर. फायनली मी घरी आली, फ्रेश वगैरे झाली आणि मी माझ्या बाळाला मिठीत घेतलं. आणि मी आल्याशिवाय तो काय झोपत नाही. त्याला पहिला झोपवलं आता मी आणि ब्रेस्ट फिडिंग वगैरे केली त्याला. दिवसभर माझ्या कामावर तेच चाललेला विचार मनात तेच होते की काय करत असेल, झोपला असेल की नाही, दूध पिला असेल की नाही, सारखा विचार डोक्यात येतच होते. पण त्याच्या एका स्माइलमुळे माझा पूर्ण थकवा सगळं निघून गेलं. आणि सांगायचं तर असं की आई होणं आणि एक वर्किंग वुमन असणं ह्या दोन्ही गोष्टी सांभाळणं खरंच खूप सोपं नाही. काही काही बायका माझ्यासारख्या पण असतील, वुमन असतील, ज्या आपल्या बाळांना सोडून ऑफिसला जात असतील. माझ्या तर सासूबाई आहेत माझ्या बाळाला सांभाळायला, पण काही काही बायका अशा असतात की बेबी सिटिंगला पण ठेवून जातात बेबीला. पण खरंच खूप ते एकदम कठीण वेळ असते ती आपल्या बाळांना सोडून जाणं कामावर किंवा जॉबवर.
आणि आता मी आली आहे घरी, तर थोडा वेळ आराम करेन. मग आपण भेटूया संध्याकाळी. बाय. आता थोडासा आराम करून चहा पिऊन वगैरे आता जेवणाच्या तयारी लागणार आहे. मच्छी मगाशीच मी काढून ठेवले फ्रीजरमधून. चला तर मग आता जेवण करूया. कोलंबी साफ करून झाली, आता मांदेली साफ करून घेते. हे सगळं काढून घ्यायचं, लगेच सुट्टी काढायची. मध्ये काही घाण असेल ती काढून घ्या. मच्छी साफ करून झाली आहे आणि आता मी मांदेलीला मीठ लावून ठेवलंय आणि जरासं लिंबू आणि कोलंबीला पण थोडी हळद मीठ लावून ठेवलंय आणि थोडंसं लिंबू पण टाकलंय त्याच्यामध्ये, मॅरिनेट करून ठेवलंय. आता मसाला तुम्हाला दाखवते काय काय करायचंय. एक टोमॅटो घेतलाय, एक कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतलाय, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय आणि छोटासा तुकडा आला घेतलाय आणि ते सुकं खोबरं घेतलं, ओलं पण टाकू शकता तुम्ही. आणि हा सगळा मसाला घेतलाय, खडे मसाला, त्याच्यामध्ये जिरा आहे, लवंग आहे, परत मेथी आहे, सगळं खडा मसाला एवढा घेतलाय. तर आता पहिला आपण वाटण करून घेऊ. फर्स्ट खडे मसाले वाटून घेते. आणि सुकं खोबरं पण त्याच्यातच टाकते वाटायला. असं पहिला सुकं खोबरं आणि खडे मसाला वाटून घ्यायचा, नाहीतर नंतर त्या वाटपात वाटणार नाही. हे वाटून झाल्यावर आता सगळं हा सगळा मसाला टाकायचा त्याच्यात, लसूण वगैरे सगळा हा मसाला फ्राय नाही करायचा, सगळं हिरवाच टाकायचा.
असा मसाला बारीक वाटून घ्यायचा. आता फोडणीसाठी कांदा कापून घेऊ बारीक आणि बटाटे लागतील 2-3. तुम्ही नाही टाकलात तरी चालेल, कोणाला आवडतं कोणाला नाही. आमच्याकडे अशी पद्धत आहे बटाटे वगैरे टाकायची. तुम्ही कशा पद्धतीने करता आणि तुम्हाला कसं आवडतं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुमची पद्धत कशी आहे. मच्छीचा विषय असल्यावर माझा आवडीचा विषय आहे. मला जेवण करायला खूप आवडतं, मला मच्छी खायला पण खूप आवडते. आमच्या घरात सगळ्यांनाच मच्छी आवडते आणि मच्छी म्हटल्यावर सगळे विचारत राहतात जेवण झालं का, जेवण झालं का, कारण मच्छीचा सुगंध सगळीकडे पसरतो. बटाटा कट करून घेते आता. बटाटा पण छोटा असा कट करायचा, मोठा असा हे नाही करायचा, म्हणजे पटकन शिजतो, कारण कोलंबी पटकन शिजते ना, म्हणून बटाटा बारीक कट करायचा, मग बटाटा पण त्यासोबत पटकन शिजतो. तर हे सगळं माझं कट वगैरे करून झालंय. आता आमटी फोडणीला देऊया. गॅसवर लंगडी ठेवली, ह्याला आमच्याकडे लंगडी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात मला माहिती नाही. तुमच्याकडे काय बोलतात ह्याला तर मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे ह्याला लंगडी बोलतात. गॅस चालू करते. गॅस चालू करायचा तेल. तोपर्यंत मच्छी आपण मॅरिनेट करून घेऊ. ह्याला लिंबू आणि मीठ लावून ठेवलेलं ते मी परत धुणार आहे.
आता ह्याच्यात मी आगोळ टाकते, कोकम आगोळ. हा कोकणातून आणलेला एका काकीने मला दिलेला आहे. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात मला माहित नाही. मी जरा स्वतः ह्याला लावते मच्छीला. ह्याला मच्छीला कसं थोडं मग वास येत नाही आणि मच्छी खायला पण टेस्टी लागते. थोडासा कोकम लावायचं असं. इथे हे तापलं, मी तेल घालते. 2 पळी, 2 चमचे किंवा 2 पळी तेल टाकले मी. तेल थोडं थोडं टाकल्यावर फोडणी जाते. तोपर्यंत इकडे मी मसाला लावून ठेवते. हा घरगुती मालवणी मसाला आहे, तो जरासा लावते. आणि तिकडे आमच्या बाळाची लय मस्ती चालू आहे, अजिबात राहत नाहीये, सारखं बाहेर जायची बोलतोय. पण तापलंय आणि सगळं आता माझं रेडी झालंय. आता मी फोडणीला घालते. तर एक मी तेजपत्ता टाकते फोडणीसाठी, नंतर हा कांदा टाकते फोडणीला. कांदा चांगला परतून घेते लालसर होईपर्यंत. थोडंसे आले लसूण पेस्ट टाकते, कारण वाटपात थोडंसं आपलं लसूण आणि आलं आहे, मी जराशीच टाकते.
कोल्हापूर साईडला अशा पद्धतीतच करतात. मला पण ही पद्धत माहिती नव्हती. माझं लग्न झाल्यापासून मी पण शिकली आता असं करायला. मी कोकणातली आहे, मला कोकणातलं सगळं जेवण येतं. पण कांदा आता लालसर फ्राय झालाय, आता त्याच्यात आपण कोळंबी टाकू. कोळंबी जरी तेलात थोडी परतून घ्यायची, चांगली फ्राय करून घ्यायची. 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायची कोळंबी तेलामध्ये. परतून झाल्यावर आता त्यामध्ये जे वाटप केलंय आपण ते टाकायचं. आपण वाटप वगैरे करून कोळंबीचा कालवण तयार झालेला आहे. इकडे बघू शकता किती मस्त छान तरी पण आली आहे इकडे. त्याच्यामध्ये कोकम वगैरे पण सगळं टाकलंय. तुम्ही टाकू पण शकता, नाही टाकलं तरी चालेल, कारण याच्यात ऑलरेडी टोमॅटो टाकलेले आहे. आणि इकडे मच्छी फ्राय केलेली आहे, मच्छी फ्राय होते. इकडे माझी अर्धी मच्छी आणि इकडे माझी अर्धी मच्छी फ्राय करून झाली आहे. असं होतं आजचा बेत. चला तर आपण आता जेवण करून घेऊया. तर झालंय हे माझे मिस्टर सांगतील आता तुम्हाला. आता माझे मिस्टर जेवायला बसलेत. कसं झालंय?
खूप छान झाले. मांदेली फ्राय एकदम कुरकुरीत झाले आणि कोळंबीचा कालवण पण खूप चांगला झालाय. तरी माझी बायको खूप चांगलं जेवण बनवते आणि तिची आता नवीन सुरुवात आहे, नवीन ब्लॉग बनवते ती, नवीन व्हिडिओ बनवते. तर ती याच्या आधी कधी असे युट्यूब वरती किंवा कुठल्या व्हिडिओवरती किंवा अशा कुठल्या सोशल मीडियावरती कधीच तिने असं म्हणजे व्हिडिओ बनवले नव्हते. आता ती फर्स्ट टाइम बनवते. तर तुम्ही तिला खूप सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची तिला गरज आहे. तिला लाईक करा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांनी जेवायला या.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला असंच भरभरून प्रेम द्या. थोडेसे व्हिडिओ माझे ब्लर येतील कारण मोबाईलचा थोडा इश्यू आहे, मोबाईल माझा एवढा चांगला नाहीये. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, good night.